पुण्यात Devendra Fadnavis यांना भेटायला थांबलेल्या मनोहर उर्फ संभाजी भिडेंना भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दुर्लक्ष केल्याचं समोर आलंय. काल भाजपचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली पश्चिम महाराष्ट्राची बैठक झाली. याच वेळेस आत जाताना रवींद्र चव्हाण यांना चक्क संभाजी भिडे दिसलेच नाहीत आणि ते थेट पुढे निघून गेले. यामुळे आता चव्हाणांनी भिडेंना मुद्दाम इग्नोर केलं का असा सवाल उपस्थित होतोय. तर पुण्यामध्ये Devendra Fadnavis यांना भेटायला थांबलेल्या मनोहर उर्फ संभाजी भिडेंना भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दुर्लक्ष केल्याचं समोर आलेलं आहे. जेव्हा ही घटना घडली त्या घटनेचा हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा होतोय आणि विविध चर्चांना त्यामुळे उधाण आलंय. रेवती हिंगवे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात. रेवती.
ऋतुजा, खरं तर काल पुण्यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली भाजपाची. पश्चिम महाराष्ट्राची ती बैठक होती. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या सगळ्या बैठका या चालू आहेत आणि त्याच दरम्यान संभाजी भिडे हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना भेटण्यासाठी बाहेर थांबलेले असताना तिकडनं भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे तिकडनं गेले, पण त्यांनी दुर्लक्षित केलं संभाजी भिडेंकडे, असा तो व्हिडिओ आपल्या समोर दिसत आहे. खरं तर ते पुढे निघून गेले आणि त्यानंतर पुन्हा मागे वळाले आणि पुन्हा त्यांनी इग्नोर केलं केल्याचं त्या व्हिडिओमधनं स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे आणि त्यामुळे बरीचशी टीका ही रवींद्र चव्हाणांवरती करण्यात येते.
रेवती, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर रवींद्र चव्हाण यांनी संभाजी भिडे यांच्याकडे दुर्लक्ष केलं का असा एक सवाल सुद्धा उपस्थित केला जातोय. हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तर या घटनेवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे पाहूयात.
भिडे गुरुजी मला इन्व्हिटेशन द्यायला आले होते. त्यांची जी मोहीम चालते त्यांनी मला त्या मोहिमेमध्ये निमंत्रण दिलेलं आहे. डिसेंबरमध्ये आहे ती, त्याचं निमंत्रण दिलेलं आहे. मी त्यांना सांगितलंय मला त्यावेळेस निवडणुका बघून शक्य असेल तर मी येईन.
सर, सांगलीत जयंत पाटील आणि पडळकरांचा वाद संपायला वेळ थांबत नाहीये, कारण आज पुन्हा पडळकरांनी आरोप केला की जयंत पाटलांनी काही जमिनी हडप केल्या तिकडल्या व्यापाऱ्यांनी.